आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला Active Marathi चॅनल आला.
अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है. कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है. अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं. संपर्क 8208700359.
नमस्कार. 228 शिक्षकांनी मतदान करण्याची घेतली शपथ.
मी 100% मतदानाचा हक्क बजावेलच अशी मी शपथ घेतो.
नमस्कार. 228 शिक्षकांनी मतदान करण्याची घेतली शपथ. स्नेहबंध फाउंडेशनचा नगर व भिंगारमध्ये उपक्रम. अहमदनगर लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी संपूर्ण शासकीय यंत्रणा दिवसरात्र राबत आहे. लोकशाही शासन व्यवस्थेत प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. लोकशाहीने दिलेला हक्क लोकशाही प्रति कर्तव्य म्हणून मी 100% मतदानाचा हक्क बजावावा अशी शपथ नगर शहर व भिंगार येथील शाळांतील 228 शिक्षकांनी घेतली. स्नेहबंध सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे यांच्या पुढाकारातून नगर शहरातील सीताराम सारडा विद्यालय, पंडित नेहरू हिंदी विद्यालय, श्री छत्रपती शिवाजी महाराज मनपा शाळा, जय बजरंग विद्यालय, जानकीबाई आपटे मूकबधीर विद्यालय, कैलासवासी दामोदर विधाते विद्यालय, सावेडी येथील मूकबधीर विद्यालय व वसतिगृह, लोकमान्य टिळक विद्यालयासह भिंगार येथील श्रीमती Abbott Mayadevi junior college, Sardar Vallabhbhai Patel शाळा, प्रियदर्शनी पब्लिक स्कूल, भिंगार विद्यालयात मतदान जागृती अभियानांतर्गत मतदान करण्याची शपथ हे अभियान राबवण्यात आले. या शाळांतील सुमारे 228 शिक्षकांनी मतदान करण्याची शपथ घेतली. यावेळी विद्यार्थ्यांनाही व पालकांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. स्नेहबंधचे अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे यांनी मतदान करणे ही जबाबदारी आहे, ती आपण पार पाडली पाहिजे असे सांगत मतदान हा माझा हक्क आणि लोकशाही मजबूत करण्यासाठी मी मतदान करणारच ही शपथ त्यांनी दिली आहे. ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, Active Marathi News channel, Ahilyabai Nagar. धन्यवाद.
मी मतदान करणारच. लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी संपूर्ण शासकीय यंत्रणा दिवसरात्र राबवत आहे. लोकशाही शासन व्यवस्थेत प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. लोकशाहीने दिलेला हा हक्क लोकशाही प्रति कर्तव्य म्हणून मी 100% मतदानाचा हक्क बजावेलच, अशी मी शपथ घेतो. धन्यवाद.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.